अबे विल्या.
हो दादा.
अबे ती पराठी का मस्त दिसत आहे बे.
हो दादा.
आणि ती सोयाबीन पण मस्त फुलावर येऊन आहे. मी काका नाही फवारलं पण तुझ्यासारखी येतच नाही.
हो. अरे दादा, ह्या सगळा जी पंचवीस अठ्ठ्याण्णवचा कमाल आहे.
जी पंचवीस अठ्ठ्याण्णव हे का होय?
अरे दादा, टेक्नो सोल्युशनचं जी पंचवीस अठ्ठ्याण्णव कापूस आणि सोयाबीन या पिकावर नवीन फूल काढणे, फुलाची सेटिंग करणे आणि फळाची साईज डेव्हलप करासाठी खूप फायदेमंद आहे.
हो का? अजून एक काय काय करते?
अजून दादा, आपली पातीगळ थांबवते, आपली फळ जास्त वाढ होते आणि आपलं उत्पन्न वाढवते. आणि म्हणून प्रत्येक फवारणीत मी याला वापरतो.
अरे वा, हे तर खूप मस्त आहे. नाव नाव काय म्हणलं आणि हे कुठं भेटते?
याचं नाव आहे दादा टेक्निशियन सोल्युशनचं जी पंचवीस अठ्ठ्याण्णव आणि आपल्या भागातल्या प्रत्येक कृषी केंद्रात हे भेटते.
हो का? हे तर खूप मस्त आहे मग.
हो दादा, आणि माहिती आहे का, प्रत्येक प्रकारच्या भाजीपाल्यावर आपण याला फवारू शकतो, जसं वांगे, शेंगा, टमाटे याच्यावर पण आपण फवारू शकतो.
सालं हे तर खूप बढिया आहे मग. मी आत्ता जाऊन घेऊन येतो.
हो दादा, घेऊन ये, आपल्या जवळच्या कृषी केंद्रात भेटते आणि मस्त आपलं उत्पन्न वाढव मग.
हो हो हो, आत्ता जाऊन घेऊन येतो मी.
हो दादा. जी पंचवीस अठ्ठ्याण्णव हे आपल्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये अवेलेबल आहे आणि अधिक.